निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. कौटुंबिक वादातून बायकोचा निर्घृण खून करून जंगलात फरार झालेला शंकर बांबळे अखेर महिनाभराने जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा पुणे यांची दमदार कामगिरी. जुन्नर पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन ऑब्लिक एक, एकशे पंधरा ऑब्लिक दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन, तीन ऑब्लिक पाच नुसार एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता. राजश्री अरविंद विरणक, वय वर्ष चोपन्न, राहणार मुलुंड गोरेगाव, पश्चिम मुंबई यांनी फिर्याद दिली होती. एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी यांच्याकडे कामाला असणारी अलका शंकर बांबळे हिच्यासोबत दारावस्ती घंगाळदरे जुन्नर येथे शंकर बारकू बांबळे यांच्या घरी गेल्या होत्या. त्या ठिकाणी शंकर बांबळे यांचे त्याची पत्नी अलका शंकर बांबळे हिच्यासोबत कौटुंबिक वादातून भांडण झालं होतं. सदर भांडणामध्ये शंकर बांबळे याला राग अनावर झाल्यानं त्यानं त्याची पत्नी अलका बांबळे हिच्यावर धारदार कोयत्यानं वार करत तिचा खून केला. तसेच खून झाल्यानंतर शंकर बांबळे हा दुर्गादेवी आंबे हातवीज आहुपे घाटामाथा जंगलामध्ये पळून गेला. खून झाल्यापासून सदर आरोपी हा जंगलाचा आधार घेत पोलिसांना चकवा देत होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं आरोपीला लवकरात लवकर अटक करण्याच्या सूचना गुन्हे शाखेच्या पथकाला पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखेमार्फत तपास करत असताना गुन्हे शाखेच्या सहाय्यक फौजदार दीपक साबळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आरोपी शंकर बांबळे हा जुन्नर तालुक्यातील आहुपे जंगल घाट परिसरात लपून बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेच्या पथकानं आहुपे जंगल परिसरात आरोपीचा शोध घेऊन त्याला शिताफीनं ताब्यात घेतलंय. सदर आरोपीचे वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासणी कामी जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश श्रीमकर, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार अक्षय नवले, जुन्नर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरेसाहेब, पोलीस शिपाई विजय जंगम यांनी केले आहे. Rajsatta news bureau, Junnar. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील.
तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.